पुसद येथील सरकारी दवाखान्याच्या प्रसूतिगृहातच कुत्रीची डिलेव्हरी, रुग्णालय प्रशासनाच्या निष्काळजीपणावर रुग्ण व नातेवाईकांचा संताप. जनतेच्या आरोग्याची जबाबदारी असलेल्या उपजिल्हा रुग्णालय पुसदमध्ये प्रशासनाच्या बेफिकिरीमुळे प्रसूतिगृहातच कुत्रीची डिलेव्हरी झाल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. ज्या ठिकाणी महिलांची प्रसूती होत असते, त्याच वॉर्डमध्ये बेवारस कुत्रीने पिल्लांना जन्म दिल्याने रुग्ण व त्यांच्या नातेवाईक यांच्यामध्ये भीती व रोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. पुसद उपजिल्हा रुग्णालयात शेकडो रुग्ण भरती असतात. विशेषतः गर्भवती महिला व नवजात शिशु मोठ्या प्रमाणावर असतात. अशा संवेदनशील ठिकाणी सदर घटना उघड झाल्याने हॉस्पिटल प्रशासनामार्फत स्वच्छतेकडे व सुरक्षा व्यवस्थेकडे पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचे स्पष्ट झाले आहे. कुत्री थेट प्रसूतिगृहापर्यंत पोहोचली कशी, हा प्रश्न आता उपस्थित होत आहे. या प्रकारानंतर वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भेलुंडे यांनी पुसद नगर परिषदेला निवेदन दिले असले तरी त्यांच्या निष्काळजीपणामुळेच हा प्रकार घडल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की प्रसूतिगृह म्हणजे जीवनाला सुरक्षित सुरुवात मिळण्याचे ठिकाण, पण येथेच कुत्रीची डिलेव्हरी होणे ही रुग्णालय प्रशासनासाठी लाजीरवाणी बाब आहे. रुग्णालयातील स्वच्छता व सुरक्षा व्यवस्थेच्या निष्काळजीपणामुळे महिलांच्या आणि नवजात शिशूच्या जीवितवास गंभीर धोका निर्माण झाला असून उपजिल्हा रुग्णालय येथील अधिकाऱ्यांचा भोंगळ कारभार उघड झाला आहे.